आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
आशा सेविकांच्या थकलेल्या मानधनासाठी राज्य सरकार विरोधात वाईत रिपाईचे ढोल ताशा आंदोलन. कोरोना काळात आपल्या जीवाची बाजी लावणाऱ्या आशा स्वयंसेविकांच्या हक्कासाठी लढा उभारला. आशा स्वयंसेविका, आशा वर्कर्स हे राष्ट्रीय आरोग्य अभियान नॅशनल हेल्थ मिशन अंतर्गत काम करणारे एक महत्त्वाचे सामाजिक आरोग्य सेवक आहेत. त्या प्रामुख्यानं गावांमध्ये माता आणि बालकांच्या आरोग्यासाठी काम करतात. त्या गावातील महिलांमध्ये प्रबोधन करतात, आरोग्याच्या समस्यांवर मार्गदर्शन करतात आणि आरोग्य सेवा उपलब्ध करून देतात. कोरोना काळामध्ये त्यांच्या कामाचा प्रभाव देशातील प्रत्येक व्यक्तीनं बघितलाय. ज्यावेळी माणूस माणसापासून लांब पळत होता तेव्हाच या आशा सेविका स्वतःच्या कुटुंबाचा विचार न करता आपल्यासाठी धावत होत्या. अगदी तुटपुंज्या मानधनावर काम करणाऱ्या ग्रामीण भागातील आपल्या या भगिनींना मागील अनेक महिन्यांपासून हक्काच्या मानधनासाठी प्रतीक्षा करावी लागत आहे. एका बाजूनं लाडक्या बहिणीसाठी समाज कल्याण दिव्यांगांच्या निधीचा वापर शासन मोठ्या प्रमाणात करत आहे, मात्र आशा स्वयंसेविका यांच्या मानधनासाठी शासनाकडे निधी नाही. त्यामुळे पुढील 8 दिवसात आशा सेविका यांच्या मानधनाचा प्रश्न मार्गी लागला नाही तर आरोग्य विभागाविरोधात आम्ही राज्यव्यापी आंदोलन करावं लागेल अशी माहिती देण्यात आली होती. त्यानुसार आज आंदोलन करण्यात आले.
संगपाळ आशा स्वयंसेविका म्हणून केंजळ या गावात काम करते. गेले 6 महिने झालं एकाही महिलेला मानधन मिळालेलं नाहीये. कामाचा अतिरेक तर शासन आमच्यावर कामाचा अतिरेक खूप करतंय. काम आम्ही तेवढं जोमानं करतोय, पण आम्हाला जर मानधनच नाही मिळाला, असे कित्येक चुली आहेत की ज्या पेटल्या नाही येतात त्या महिन्यात तरी. आतापर्यंत कुणाकडून उसणं पासणं करून आशांनी घर चालवलं. ज्या आरोग्याचा कणा म्हणला जातो आशांना, त्या आशांच्या घरात चूल पेटती का नाही हे शासन कधी बघणार आहे? शासनाला कधी जाग येणार आहे? आज उद्रेक व्हायला लागलाय आशांचा. आतापर्यंत रस्त्यावर यायची वेळ शासनानं आम्हाला येऊ द्याय नव्हती पाहिजे होती, परंतु आज रस्त्यावर उतरायची वेळ शासनानं आणली आम्हाला. कारण 6 महिने झालं आमचा पगारही नाही, डुंकून पण बघितलं नाहीये शासनानं की ह्यांना पैसे नाहीत, ह्या घर कसं चालवतात. काम सांगायला तेवढं वरनं आम्हाला आदेश येतात की हे काम करा, ते काम करा. कामाचा भरपूर अतिरेक करतात, मानधन देत नाहीत, उसनवारी वाढली प्रत्येकीची, कर्जबाजारी झाल्यात. आज कित्येक जणांची अशा अवस्था आहे की त्यांची मुलं बाळं जर आजारी पडली तर दवाखान्यात न्यायला पैसे नाही आशांच्याकडं. इतक्या बिकट परिस्थितीत आशा आहे. शासनाने आता तरी जागं व्हावं. आता फक्त रस्त्यावर उतरल्यात, कदाचित त्यांचा जर रागाचा उद्रेक केला तर तो खूप भयंकर असू शकतो. जर आशा एक घर वाचवू शकती तर घराला तिचा जर उद्रेक केला तर ती काय करू शकती हे शासनानं वेळेत ओळखावं.
मोबदल्यावरचे कर्मचारी गेले 16-17 वर्ष काम करतायत, पण सरकार यांना परमनंट कर्मचारी करत नाही. मोबदल्यावरचे कर्मचारी म्हणून प्रत्येक महिन्याला मोबदला यांना दिला जातो. केंद्र सरकारच्या वतीनं मोबदल्यावर जे 72 हे ठरवून दिलेले आहे त्या आधारावर मोबदला दिला जातो.
आणि ज्या वेळेला राज्य सरकारनं काही यांना मोबदला दिलेला आहे आशा आणि गटप्रवर्तकांना, ते सुद्धा राज्य पातळीवर आज आंदोलन करून राज्य सरकारनं काही मोबदल्यामध्ये वाढ केलेली आहे. असा आशा आणि गटप्रवर्तकांना राज्य आणि केंद्र शासनाचा मिळून दोन्ही सरकारचा एकत्रित मिळून मोबदला मिळत असतो. पण ह्या ज्या त्यांच्या मानधन देण्याच्या प्रोसेस आहेत, एक तर महिन्याच्या महिन्याला मानधन देत नाहीत आणि आत्ता तर गेले फेब्रुवारीपासून केंद्र सरकारचा एक रुपयाही मानधन महाराष्ट्रातल्या 70-75 हजार आशा आहेत या आशांना मिळालेलं नाही. आणि ते आम्ही महाराष्ट्र पातळीवर आणि केंद्रीय पातळीवर सुद्धा पाठपुरावा केलेला आहे. त्यांनी नवीन स्पर्श नावाचं सॉफ्टवेअर सुरू केलेलं आहे आणि या सॉफ्टवेअरमधून आशांना आणि गटप्रवर्तकांना मानधन देण्यासाठीच थांबवलेलं आहे. पण कामं मात्र थांबवलेले नाहीत. प्रचंड प्रमाणात दबाव टाकून कामं केली जातात आणि पगाराचं अधिकाऱ्यांना विचारलं तर पगार आम्हाला माहीत नाही असं सांगतात. त्यामुळे आम्ही सर्व आशांनी कामावर बहिष्कार टाकलेला आहे. जोपर्यंत आमचं मानधन मिळत नाही तोपर्यंत आम्ही कामच करणार नाही. मग सरकारने याचा विचार करावा. जर गाव पातळीवरची सगळी आरोग्याची कामं जर आशा सेविका स्वयंसेविका करते तर आम्ही काम बंद केले हा रिपोर्ट सुद्धा सरकारला गेला पाहिजे. आणि सरकारनं ह्या आशा आणि गटप्रवर्तकांचं मानधन कुठल्या प्रोसेसनं द्यावं, जुनी प्रोसेस मानधनाचे त्या प्रोसेसला द्यावं, नवीन प्रोसेसला द्यावं, हा सरकारचा प्रश्न आहे. पण आम्हाला आता मानधन दिल्याशिवाय आम्हाला काम करणं शक्य नाही आणि त्यामुळं काम एका बाजूला काम आणि दुसऱ्या बाजूला काम करण्याची हॅरेसमेंट यामुळे ज्या त्रस्त झालेल्या आशा आहेत त्या आम्ही आत्ता निवांत कामावर बहिष्कार टाकलेला आहे. आम्ही घरी थांबणार आहे किंवा आमची वैयक्तिक कामं असतील ती करणार आहे, पण मानधन मिळाल्याशिवाय कुणी आशा आम्ही कामावर जाणार नाही हा निर्धार आम्ही करतोय. आज RPIच्या वतीनं स्वप्नील दादा आणि त्यांची सगळी टीम आहे इथं, त्यांनी हे आंदोलन केलं, आशांच्यासाठी आवाज उठवला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद, आभारी आहोत की तुम्ही आमचा हे प्रश्न चव्हाट्या आणण्यासाठीचा एक मार्ग तुम्ही आम्हाला थोडासा करून दिला. धन्यवाद.
आशा सेविकांच्या जवळपास 6 महिन्यांपासून थकीत असणाऱ्या मानधनाच्या गंभीर विषयासंबंधी महाराष्ट्रातील एक आगळं वेगळं आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आशा सेविका म्हणजे ग्रामीण भागातील आरोग्याचा खरं तर कणा आहे. या आशा सेविका आहेत म्हणून ग्रामीण भागातील प्रत्येक घरातील आरोग्यासंबंधीचे प्रश्न शासनापर्यंत पोचत असतात. शासनाच्या माध्यमातून ज्या काही उपाययोजना आहेत त्या सुद्धा ग्रामीण भागातील घराघरात या आशांच्या माध्यमातून पोचत असतात. या आशा सेविकांचं योगदान उभ्या देशाने कोरोना काळामध्ये बघितलेलं आहे.
अगदी तुटपुंजा मानधनावरती या सर्व महिला आपली सर्वांची सेवा करत असतात. एका बाजूने लाडक्या बहिणीसाठी वेगवेगळ्या विभागांचा निधी वळवून शासन त्यांना खुश करत आहे, मात्र दुसऱ्या बाजूनी आमच्या आरोग्याची काळजी घेणारी ही आमची लाडकी बहीण मात्र मागच्या 6 महिन्यांपासून आपल्या अधिकारांपासून वंचित आहे. आणि या सर्व गोष्टींचा विचार करून आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून, त्याचबरोबर आशा सेविकांसाठी काम करणाऱ्या विविध संस्था संघटनांच्या माध्यमातून वाई पंचायत समिती या ठिकाणी एक आगळं वेगळं ढोल ताशा आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपण माझ्यासोबत पाहू शकता, आज मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आशा सेविका उपस्थित आहेत. मी राज्य शासनाला आजच्या या आंदोलनातून एवढंच सांगू इच्छितो की आपण जसं आपल्या लाडक्या बहिणीचा मतदानासाठी विचार करता, तसंच आमच्या या आशा सेविकांचा, या लाडक्या बहिणींचा आमच्या सगळ्यांच्या आरोग्याच्या प्रश्नांसाठी का होईना पण शासनाने विचार करावा. आज आम्ही फक्त या ठिकाणी ढोल ताशा आंदोलन करून या प्रशासनाला एक डेमो दिलेला आहे, मात्र उद्या आणि येणाऱ्या काळामध्ये जर या लाडक्या बहिणींच्या मानधनाचा व त्यांच्या असणाऱ्या विविध अडचणींचा प्रश्न जर राज्य शासनाच्या माध्यमातून सोडवण्यात आला नाही तर मात्र आंदोलनाची दाहकता ही भविष्य काळामध्ये आपल्याला सर्वांना बघायला मिळेलच. आज तुम्हाला सर्वांना ज्ञात आहे की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून आजपर्यंत ज्या आंदोलनाचा जो शब्द प्रशासनाला देण्यात आलेला आहे तो शब्द आम्ही पावलोपावली पूर्ण केलेला आहे. ज्या दिवशी आम्ही आंदोलनाची घोषणा करतो त्या दिवशी आम्ही काही झालं तरी आंदोलन करतोच आणि याच्यात मात्र इथून पुढच्या काळात सुद्धा कसलाही बदल होणार नाही, एवढं आज प्रशासनाने लक्षात ठेवावं आणि यांचा प्रश्न तातडीने मार्गी लावावा.
आशा स्वयंसेविकांचा मानधन राज्य सरकारचा काम न करणाऱ्या अधिकाऱ्यांचा, राज्य सरकारचा. स्वप्नील भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आशा स्वयंसेविकांचं मानधन.